जुलैमध्ये येणार का पीएम किसानचा हप्ता? शेतकऱ्यांनी ही अपडेट जरूर पहा. पीएम किसान योजनेची विसावी हप्ता कधी येणार? नवीन update, mobile number update, e K Y C आणि स्टेटस तपासणीसाठी आवश्यक माहिती जाणून घ्या. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त मार्गदर्शक. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा देशभरातील कोट्यावधी शेतकरी करत आहेत. फेब्रुवारीमध्ये एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. त्यानंतर जूनमध्ये पुढील हप्ता येईल अशी अपेक्षा होती. मात्र जून संपण्यास केवळ एक दिवस उरला असताना अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. त्यामुळे आता अशी शक्यता आहे की जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात विसावा हप्ता वितरित केला जाईल. शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये दिले जातात, फेब्रुवारी, जून आणि ऑक्टोबरमध्ये. यंदा फेब्रुवारीत एकोणीसावा हप्ता मिळाला, पण विसाव्या हप्त्याची तारीख अद्याप स्पष्ट झालेली नाही. काही अहवालांनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जुलै महिन्यातील एखाद्या कार्यक्रमात हा हप्ता अधिकृतपणे जाहीर करू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या खात्याची माहिती आणि पात्रतेचे अपडेट तपासत राहणे गरजेचे आहे. पीएम किसान योजनेमध्ये रजिस्टर्ड असलेल्या मोबाईल नंबरवरच O T P verification, S M S alerts, status updates आणि तक्रारींचे निराकरण शक्य होते. जर आपला मोबाईल नंबर बंद झाला असेल किंवा बदलला असेल, तर तो त्वरित अपडेट करणे आवश्यक आहे. अन्यथा महत्त्वाचे संदेश आणि अपडेट्स मिळणार नाहीत. मोबाईल नंबर अपडेट करण्याची पद्धत. दोन. ऑनलाईन प्रक्रिया. एक. H T T P S colon slash slash P M Kisan dot G O V dot I N या संकेतस्थळावर जा. दोन. अपडेट मोबाईल नंबर या पर्यायावर क्लिक करा. तीन. आधार किंवा नोंदणी क्रमांक टाका. चार. नवीन नंबर टाकून ओ टी पीद्वारे पडताळणी. प्रत्येक लाभार्थ्यासाठी ई केवायसी करणे आवश्यक आहे. जर तुम्ही ई केवायसी पूर्ण केली नसेल, तर तुमचे नाव लाभार्थी यादीतून काढले जाऊ शकते. केवायसीसाठी तीन सोप्या पद्धती. ओ टी पी आधारित, वेबसाईटवरून मोबाईलद्वारे ओ टी पी मिळवून प्रक्रिया पूर्ण करा. दोन. बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन, जवळच्या सी एस सी केंद्रावर बोटांचे ठसे वापरून पडताळणी. तीन. फेस रिकग्निशन, वृद्ध आणि दिव्यांग शेतकऱ्यांसाठी चेहऱ्याद्वारे ओळख सी एस सीवर करता येते. H T T P S colon slash slash P M Kisan dot G O V dot I N या संकेतस्थळावर जा. एक. आपला स्टेटस जाणून घ्या या पर्यायावर क्लिक करा. दोन. नोंदणी क्रमांक किंवा आधार क्रमांक टाका. तीन. ई केवायसी पूर्ण झाली आहे का आणि आपले नाव लाभार्थी यादीत आहे का हे तपासा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.